गावाच्या एका टोकाला एक साधा प्रामाणिक कुंभार राहत होता. त्याचे नाव माधव होते. माधव आपल्या कामात अत्यंत कुशल होता. मातीचा माठ बनविण्यात त्याचा हातखंडा होता. परंतु अलीकडे त्याला आपल्या माठांमध्ये काहीतरी कमी असल्याचे सतत जाणवत होते. माधवने आपल्या कुशलतेनुसार सुंदर माठ बनवले, पण तरीही गावातील लोकांनी त्याच्या माठांमध्ये रस दाखवला नाही. कुणीही त्याचे माठ खरेदी करत नव्हते, ज्यामुळे तो खूपच निराश झाला. माधव दिवसेंदिवस अधिकच चिंताग्रस्त होत होता. त्याला हे समजत नव्हते की जेव्हा तो इतके सुंदर माठ बनवतो तेव्हा लोकांना ते का आवडत नाहीत. अखेर त्याने ठरवले की तो या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी भगवान श्रीकृष्णाच्या मंदिरात जाईल. एके दिवशी माधव श्रीकृष्णाच्या मंदिरात गेला. मंदिरात पोहोचताच त्याने हात जोडून प्रार्थना केली, हे गोविंदा, मला मार्ग दाखव. मी माझ्या कामात मनापासून परिश्रम करतो, पण तरीही माझे माठ विकले जात नाहीत. मला तुझी मदत हवी आहे. असे म्हणत त्याने श्रीकृष्णाच्या पायावर डोकं ठेवले आणि आपल्या मनातील सर्व चिंता भगवानाला सांगितल्या. श्रीकृष्ण माधवाच्या भक्तीने आणि प्रामाणिकपणाने प्रभावित झाले. त्यांनी रात्री माधवाच्या स्वप्नात येऊन सांगितले, माधवा, उद्या सकाळी उठून पहा, तुझे सर्व माठ विकले जातील. तू फक्त तुझा विश्वास दृढ ठेव. माधवाला प्रथम विश्वास बसला नाही की खरोखर हे होऊ शकते, पण श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे त्याने आपला विश्वास कायम ठेवला. सकाळ झाली. माधव आपल्या माठांच्या दुकानात पोहोचला आणि तो थक्क झाला. दुकानात लोकांची गर्दी होती. सर्व लोक त्याचे माठ खरेदी करण्यासाठी आले होते. माधवाने कधीही असा दिवस पाहिला नव्हता. त्याचे सर्व माठ काही तासातच विकले गेले. तो आपल्या नशिबावर विश्वास ठेवू शकत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर आनंदाचे अश्रू आले. गावातील लोकही या गोष्टीने अचंबित झाले. ते म्हणू लागले, माधवाचे माठ इतके सुंदर कसे झाले? त्यांच्यात काहीतरी दिव्य गुण आहे. प्रत्येक जण त्याच्या माठांची प्रशंसा करू लागला. माधवाला त्याच्या परिश्रमाचे फळ मिळाले होते, पण त्याला हे समजले की हे फक्त त्याच्या प्रयत्नांमुळे नव्हे, तर भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादामुळे झाले आहे. माधवने मंदिरात जाऊन श्रीकृष्णाचे आभार मानले. तो म्हणाला, हे कृष्णा, तुझे आभार मानावे तितके थोडेच आहेत. तू माझी प्रार्थना ऐकलीस आणि माझ्यावर आशीर्वादाचा वर्षाव केला आहेस. मी तुझ्याशिवाय काहीच नाही. श्रीकृष्णाने त्याला उत्तर दिले, माधवा, तू तुझ्या कामात प्रामाणिक होता, म्हणूनच मी तुझी परीक्षा घेतली. ज्याच्यात श्रद्धा आणि प्रामाणिकपणा असेल त्याच्या जीवनात अशक्य काहीच नाही. या प्रसंगानंतर माधवाचे जीवन पूर्णपणे बदलले. त्याच्या माठांना गावातीलच नव्हे तर आसपासच्या गावांमधूनही मागणी येऊ लागली. त्याच्या मेहनतीने आणि श्रीकृष्णाच्या आशीर्वादामुळे तो एक यशस्वी आणि समृद्ध कुंभार बनला. श्रीकृष्ण आणि कुंभार यांची ही कथा आपल्याला शिकवते की भक्ती, प्रामाणिकपणा आणि विश्वास या गोष्टी जीवनात अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या गोष्टींमुळे कोणतीही समस्या सोडवता येते आणि जीवनात यश मिळवता येते. जेव्हा आपण आपल्या कार्यात प्रामाणिक असतो आणि भगवानावर श्रद्धा ठेवतो, तेव्हा आपण कितीही मोठ्या संकटात असलो तरीही भगवान आपल्याला योग्य मार्ग दाखवतात.
श्रीकृष्ण आणि कुंभार यांची ही कथा आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायक आहे आणि भविष्यातही ती तशीच राहील. आशा तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल आकाशिक स्टोरीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.